नमस्ते भारत, गांव से लेकर दुनिया तक सोशल मीडिया पर सच्ची खबरों को दिखाने वाला एकमात्र चैनल W H news में आपका स्वागत। हम रहते हैं खबरों के आगे, खबरों के पीछे, खबर छुपाते नहीं दिखाते हैं। बस आप हमारे चैनल को सहयोग करें, स्क्रीन पर नंबर दिया है, लाइक सब्सक्राइब अवश्य करें। तो आइए देखते हैं आज की खास खबर।
तर त्याच्यावर त्याचं उत्तर असं माझं, त्यांचे रस्ते खोदून ठेवले. आमच्या इथे महाविकास आघाडीचे अं, आमच्या लोकांनी अं, जिल्हा जिल्हा परिषद सीओच्या सीओ निवेदन दिलं. हे आहे निवेदन आहे.
वाडीत दूषित पाण्यासाठी
आणि कुठले टँक?
इंद्रायणी नगर तीनही टँकचं त्यांनी सर्वे केला. सर्वे केल्यानंतर टँकमधून येणारं ते पाणी बरोबर आहे, परंतु कुठेतरी ते अं, घरगुती त्यांनी ते एवढं भयंकर सांगितलं की घर घरगुती जे शिवरचं पाणी आहे ते दोन ठिकाणी जोडलं होतं. म्हणजे एवढं म्हणजे भयानक परिस्थिती त्यांनी सांगितली आणि त्यांनी आठ दिवसाचा वेळ मागितला होता. आता मग साधारणतः मला वाटतं आठ दहा दिवस लोटून गेले. त्याच्यानंतर आम्ही त्यांना अ, निवेदन देऊन आलो आणि हे सांगितलं की हा प्रश्न जर पाण्याचा, दूषित पाण्याचा सुटला नाही तर आम्ही लोकशाही पद्धतीने मोठं आंदोलन उभं करू, असं त्यांना पत्र देऊन, निवेदन देऊन त्या कॉप्या आम्ही तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचलो. बोलू का? मी बोलू का? दोन हजार एक एक मिनिट, एक
बच्चे सर, आम्ही दोन हजार तेवीस ला भव्य मोर्चा काढला आहे बेना माटोला दूषित पाण्याच्या बाबतीमध्ये. आम्ही चूप बसून नाही आहोत. त्याच्यानंतर महानगर नगर परिषदेतून मोर्चा काढला आम्ही साहेबांच्या नेतृत्वात पाण्यासाठी दोन हजार बावीस मध्ये, दोन हजार तेवीस मध्ये. आम्ही दूषित पाणी येत आहे म्हणून आता ते हे यांनी अंडरग्राऊंड पाईपलाईन दिलं का हे करण्यामुळे त्याच्यामुळे खूपच परिस्थिती खराब झाली. आमचं म्हणणं हे आहे की पंधरा वर्षापासून इथे विद्यमान आमदार आहे, ते काय करत आहेत? शेवटी विरोधी पक्षांचीच भूमिका आहे का?
तेवीसला गेला नाही, चोवीस चालू आहे.
नाही तर आता निवेदन देणं चालूच आहे ना. हो, मोर्चे काढलेत ना.
दीड वर्षापहिले
हो नाही, आता तेवीस ला मोर्चे काढा, भव्य दिव्य मोर्चा होता आपला बेना हो. हा हो, सततच आहे ना. पण प्रशासक असल्या कारणामुळे त्याच्याकडे काहीच लक्ष होत नाही ना. प्रशासकीय राजवट असलं गेल्या पाच वर्षापासून प्रशासकीय राजवट आहे.
तर बाकीचं आम्हाला सांगा.
तर आम्ही ते रस्त्याच्या बाबतीत निवेदन दिलेलं आहे, रस्त्याच्या
रस्त्याच्या बाबतीमध्ये आम्ही दिलं
निवेदन काय झालं?
रस्त्याच्या निवेदन दिलेलं आहे,
जे निवेदन
मी सगळ्या आदरणीय पत्रकारांना सांगू इच्छितो,
पाण्याच्या बाबतीत दिलं आहे, इलेक्ट्रिकच्या बाबतीत दिलं आहे. असं नाही आहे ना, निवेदन कंटिन्यू देणं चालूच आहे आपल्याला. आणि पाण्या पाण्याच्या बाबतीत आम्ही पाण्याच्या बाबतीत आम्ही सांगतो, जर आता पुन्हा पाण्याची समस्या सॉल्व्ह झाली नाही तर पुढच्या पंधरा दिवसामध्ये आम्ही सर्व पक्षीय म्हणजे महाविकास आघाडी सोडून बाकी सगळ्या पक्षांना पकडून तिथं निवेदन आपला मोर्चा घेऊन जाणारच आहोत. तो तो एक आमचा पहिला प्रश्न आहे. दुसरा नगर परिषद नगर परिषदेच्या बाबतीत
आम्ही
आम्ही सांगतो ना काय
नगर परिषदेच्या बाबतीत
तुम्ही समाधानी जर आहात,
बोललो एक दोनदा, त्या प्रत्यक्ष आल्यानंतर त्यांचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे ते म्हणतात आमची बदनामी करतात का, निकृष्ट दर्जाचं काम करून.
तात्पर्य हे आहे सर की सिंगल वैयक्तिक
तर मग आम्ही संयुक्तरित्या आंदोलन हे करू.
नाही ते काम करू आम्ही. आता याच्यानंतर आम्ही कसं आहे, जनतेला आम्ही तुमच्या मार्फत कळवू इच्छितो किंवा निकृष्ट दर्जाचे काम झाले तुमच्या मनात होते नाही, तुमच्या मनाचा आम्ही विचार करू, त्याचं जे मत आहे त्याचा विचार करून आम्हाला भूमिका घ्यावी लागेल. तर उद्या चालून काही गावकऱ्यांनी आम्हाला हे म्हणून किंवा निकृष्ट दर्जाचे कामं हे विकासाची बाब आहे आणि ते तुम्ही थांबवू नका असं मनाला जागा मिळाली नाही. त्यामुळे आमची भूमिका आज इथं आम्ही ठरवणार.
आपला मुख्य मुख्याधिकारी आहे.
मुख्य तारीख
मुख्याधिकारीला गावातला कुठलाही कानाकोपरा माहित नाही, मुख्याधिकाऱ्याला या गावाशी या शहराशी काही देणं घेणं नाही. ते अधिकारी असतात, येतात, कुणाच्या तरी दोन चार जवळचे आपले ते असतात त्यांचे कर्मचारी, त्यांच्यानुसार ते काम चालवतात.
ती पण बाब उघड झाली पाहिजे ना.
आणि सर कसा आता जे चेंबर बनवून राहिले ते रोडच्या मधोमधी आहे, बरोबर आहे. ती चेंबर बसवण्याची प्रक्रिया कशी पाहिजे, कारण की कॉन्क्रीटची आहे ती कॉन्क्रीट आताच कॉन्क्रीट टाकलं का अर्ध्या तासानंतर भरून भरून देतात, कसं काम तिकडं मला हेच तर समजत नाही.
नाही, त्यात त्यात मुरुम सुद्धा टाकत नाहीये.
त्याचे व्हिडिओ आहे, त्याचे व्हिडिओ आहे, व्हिडिओ एकाच
जी माती जोडलेली
आणि रोडच्या
दिवशी चेंबर बनवलं, एकाच दिवशी कॉन्क्रीट टाकलं, एकाच
माती टाकत आहे त्यात.
आठ इंच सहा इंच रोड आहे ते रोडच्या
दिवशी बुजवून टाकलं आणि चेंबर आणि चेंबर पण टाकला. एका दिवशी कसं काय होईल? कुठलं कुठलं सिमेंट आहे अर्ध्या तासात येऊन आलं?
तयार चेंबर तयार झाल्यानंतर
एका दिवसाचं नाही, दोन तासातच करतात ते, त्यांना टार्गेट आहे दोन तासात ते चेंबर करून निघून जातात.
हे चेंबर तयार झाल्यानंतर त्याच्या अवतीभोवती मुरुम टाकायला हवा, तो मुरुम न टाकता ती काळी मातीने करून नेलेली आहे आणि त्यावरती कॉन्क्रिटिंग करून ते मग हे मोकळं करत आहे.
माती गाडी
या
त्यांना जर असं म्हटलं तर म्हणजे तुम्ही आमच्या
या एवढ्या स्पष्ट बाबी तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, अनुभवी आहे,
बघा, जनतेपर्यंत ह्या गोष्टी तुमच्या मार्फत जाऊ द्या. आम्ही ह्या गोष्टीच्या, कारण की या समस्या तीन प्रमुख समस्या आहे. महाविकास आघाडीनं याचा अर्ध्या दिवसामध्ये आम्ही पूर्ण सगळं संयुक्त बसून याचा विचार केला. आता आम्ही लोकशाही पद्धतीने हे काम लोकांच्या हिताचं कसं होईल त्या मार्गाने आम्ही लोकशाही पद्धतीने जे करायचं ते आंदोलन केलं.
प्रतिक्रियाची भूमिका घ्या.
भाजपचे आमदार आहे, त्यांनी स्वतःचे बोर्ड लावायचा अधिकार आहे का त्यांना? का मी तीस खाटाचं सँक्शन करून आणलं म्हणून? त्यांनी आमच्या मागणीनुसार, नगर परिषदेच्या मागणीनुसार ते शंभर खाटाचा करून आणायला पाहिजे, ते मग बोर्ड लावायला पाहिजे.
आणि मागणी आहे ना,
हा एक त्यांना अधिकार आहे का मग ते यांचं श्रेय घ्यायचा? त्यांनी शंभर खाटाचा करून आणा ना, वाडी करता विचार न करता दौलामेटी लावा, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही जे म्हणता ना का महाविकास आघाडी काय करावं, माझं असं मत आहे पाच ते सहा वर्षापासून निवडणुका नाही आहे. नगर परिषदमध्ये नगर परिषदमध्ये लोकप्रतिनिधी नाही आहे. याचा फायदा घेत तिथले जे कर्मचारी एवढे मुजोर झालेले आहे तर कोणी कोणाचा ऐकायला तयार नाही आहे. ही सत्य परिस्थिती आहे. आणि अजून एक सांगतो, तुम्ही सगळे पत्रकार वाडीतले आहे, जेवढी रिस्पॉन्सिबिलिटी आमची आहे ना तेवढी तुमची पण आहे. तुम्ही आक्रमकपणे त्यांच्या विरोधातली भूमिका मांडायला पाहिजे होती आजपर्यंत. एक मिनिट एक मिनिट तुम्ही बोलले आम्हाला आम्हालाही तुम्हाला बोलायचा अधिकार आहे, कारण तुम्ही बाहेरचे नाही. तुम्ही आक्रमक भूमिका का घेतली नाही मला हे सांगा. एवढ्या दिवसात तुम्ही त्याच्याविषयी लेख का लिहिले नाही? तुम्ही नगर परिषद सीओ नगर परिषद सीओला चॅलेंज द्या का तू या पावसामध्ये बाईक घेऊन तू वाडीचा सर्वे करून दाखव, करू शकते का तो? आज ही कंडिशन आहे साहेब का साधारण माणूस नगर परिषदेत जाऊन आपलं काम करू शकत नाही. नेत्याला तर माणूस नाही व खुर्ची भेटत नाही. तर अशी कंडिशन असताना आम्ही आमच्या परीनं जेवढे प्रयत्न करायचे होते लोकांसाठी तेवढे आम्ही केले. आता आमचं असं म्हणणं आहे की आम्ही सगळे मिळून याच्या समोर लोकांसाठी जेवढं करता येईल, आंदोलन करता येईल, आम्ही सगळं करू, पण सुनवाई होईल याची काही शक्यता नाही आहे. कारण सांग कारण सांग पूर्ण नगर परिषद ही भारतीय जनता पार्टीच्या इशाऱ्यावर चालते, हे तुम्हालाही माहित आहे, आम्हालाही माहित आहे. जे सत्य आहे ते ऍक्सेप्ट केलं पाहिजे सगळ्यांनी, माझं एवढं म्हणणं आहे. आणि साहेबांना, आमदार साहेबांना आमच्या शुभेच्छा आहे. तुम्ही तीस खाटाचं होर्डिंग लावलं, साहेब तुम्ही शंभर खाटाचं लावा, आमच्या शुभेच्छा राहील तुम्हाला. पण त्यांनी केलेल्या कामाचा श्रेय तुम्ही घेऊ नका. तुम्ही आमची आमची डिमांड होती शंभरची, तुम्ही तीसचं का लावता? आमचं पत्र आहे दोन हजार नऊचं, तर आमचे तीस सँक्शन होते तर आम्हाला लागू आहे, तर तुम्ही शंभरचं करा आणि होर्डिंग लावा, आम्ही तुमचं स्वागत करू. पण ते न करता तुम्ही आम्ही केलं म्हणून हे सगळं करता, हे योग्य नाही.
दोस्तों, आपने खबर देखी, आपका शुक्रिया। तो यह थी आज की खास खबर। कल फिर मिलेंगे खास खबर के साथ। तो हमारे चैनल को लाइक सब्सक्राइब करें। खबरों के नोटिफिकेशन के लिए बेल आइकन दबाएं। तमाम खबरों के लिए W W dot W H news dot in पर भेंट दें। हाँ, ज्वाइन बटन पर जाकर हमारे चैनल के सदस्य बने और हमें आर्थिक सहयोग करें। धन्यवाद।